दाट धुक्यात नटलेला हा निसर्गरम्य परिसर म्हणजे केरळ राज्यातील मुन्नार हिल स्टेशन होय. जणू पृथ्वीवरील एक स्वर्गच. हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. येथील चहाचे मळे पाहण्यासारखे असतात. चहा मळ्यांच्या रांगा हिरव्यागार चादर अंथरल्यासारख्या भासतात. धुके आणि चहा मळ्यांचा रंग मनाला शांती देतात. एका स्वप्नवत सृष्टीत आपण हरवून जातो. मुन्नार हे स्थान चहा उत्पादनासाठी ओळखले जाते. या चहा मळ्यांचे सौंदर्यवर्धक निसर्ग दृश्य पर्यटकांचे आकर्षण असतात. पर्वतीय परिसर, धुंद वातावरण, चहा मळ्यांचा सुगंध, पसरलेले धुके मनावर राज्य करतात. खाली ढग, आपण वर, अशी काहीशी स्थिती असते. ब्रिटिशांनी या भागात चहा लागवडीसाठी प्रोत्साहन दिले. 60,000 हेक्टर क्षेत्रावर येथे चहामळे पाहावयास मिळतात. चहा तयार करणाऱ्या अनेक कंपन्या येथे आहेत. तसेच या मळ्यात हजारो कामगार काम करतात. हे मळे पाहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. पर्यटक म्हणून स्थानिक वेशभूषा करण्याची मज्जा तर वेगळीच. तर चला मुन्नार येथील चहा मळ्यांच्या भेटीला.